आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
नमस्कार, मी दत्ता मिसाळ. आपण पाहतोय लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी. आज आपण आलेलो आहात मोहोळ तालुक्यातील औंढी या गावामध्ये. औंढी गावचे विद्यमान सरपंच तथा भीमा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक माननीय प्रकाश नाना बचुटे यांचा आज वाढदिवस. वाढदिवस साजरा करत असताना अनेक मान्यवर देखील या गावामध्ये उपस्थित होते. आपण त्यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नाना, मला सांगा, आज आपला वाढदिवस साजरा होतोय, या वाढदिवसाला अनेक मान्यवर देखील उपस्थित होते, काय सांगाल आपण?
वाढदिवस हा एक आपली जन्मदिवस आठवण म्हणून साजरा केला जातो आणि सर्वांनी मिळून माझा वाढदिवस ह्या वेळेला करायचा असं सगळ्यांनी ठरवलं. माझा 49वा वाढदिवस आज साजरा करावा असं सगळ्या मित्रमंडळीला, ग्रामस्थांना, सर्व मान्यवरांना वाटलं आणि त्यामुळं त्यांनी वाढदिवस माझा आज साजरा केलाय.
खरं तर आपल्या बचुटे कुटुंबामध्ये कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना देखील आपण सुरुवातीला ग्रामपंचायत सदस्य असेल, आता विद्यमान उपसरपंच असेल किंवा सहकार विभागातील महत्वाचं असं संचालक पद असेल, या पदापर्यंत आपण कसं पोहोचलो? राजकीय सुरुवात कशी होती आपली?
मी 1990 साली माझी दहावी झाली आणि त्याच्यानंतर 2च वर्षात मला त्यावेळेला आम्ही एक शिवप्रेमी तरुण मंडळाची स्थापना केली आणि शिवजयंती आम्ही साजरं करायचो आणि 2 ते 3 वर्षे शिवजयंती केल्यानंतर 93 साली आम्ही भारतीय जनता पार्टी शाखा गावामध्ये स्थापन केली आणि त्यावेळेला मला सगळ्यांनी मिळून अध्यक्ष त्या शाखेचं केलं आणि त्याच वेळेस माझी खरी राजकारणाची सुरुवात झाली. 93 पासून मी राजकारणाला सुरुवात केली आणि 2000 साली पहिल्यांदा मी ग्रामपंचायतीवर ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आलो आणि 5 वर्षे सदस्य राहिल्यानंतर 2011 साली मला भीमा सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदासाठी तिकीट मिळालं आणि मी निवडून आलो आणि संचालक पदाची 5 वर्षे धुरा सांभाळल्यानंतर 2016 साली परत एकदा सर्व गावांनी मिळून मला तंटामुक्तीच्या अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आणि ती 2021 सालापर्यंत सांभाळली आणि त्यानंतर परत एकदा 2020 साली ग्रामपंचायतचं इलेक्शन लागलं 20-21ला आणि त्यावेळेला परत एकदा मी ग्रामपंचायतला उभा राहिलो आणि निवडून आला आणि उपसरपंचाची जबाबदारी दिली. कुठलीही राजकारणाची पार्श्वभूमी नाही.
आमच्या घरात पण आमचे आजोबा आदरणीय कैलासवासी त्र्यंबकांना शिंदे यांनी काय राजकीय धडे मला लहानपणी शिकवले होते सुरुवातीला राजकारणात यायच्या अगोदर, आणि ती थोडं त्यातला बोध घेऊन मी ह्या राजकारणात आलो.
सुरुवातीला ज्यावेळेस आपण ग्रामपंचायत सदस्य झाला त्यावेळेस गावामध्ये काय प्रामुख्याने काय समस्या होत्या आणि ते कशा प्रकारे आपण सोडवण्याचा प्रयत्न केला?
2000 साली मी ग्रामपंचायत सदस्य झाल्यानंतर सगळ्यात प्रमुख समस्या गावात कुठली होती तर मराठी शाळेला शाळा खोल्या नव्हत्या, पूर्वीच्या पत्रा खोल्या होत्या. त्यावेळेला आम्ही शाळेच्या जवळजवळ मराठी प्राथमिक शाळेत 5 खोल्या, अधिक परत 2 वर्षांनी 2 खोल्या, 7 खोल्या प्राथमिक शाळेला, माळी वस्तीला 1 खोली आणि अंगणवाड्या 2, अशी प्रथम आम्ही शाळेच्या खोल्या बांधायला त्या 5 वर्षात आम्ही प्राधान्य दिलं. कारण शाळेच्या पूर्वीच्या खोल्या ह्या पत्र्याच्या होत्या आणि स्लॅबच्या खोल्या बांधणं आवश्यक होतं, त्यामुळं जास्ती लक्ष मी त्यावेळेला शाळेच्या बाबतीत दिलं. आणि त्याच वेळेला गावामध्ये 2002 साली नवीन पहिली 40,000 लिटरची पाणी पुरवठा टाकी गावात होती आणि आमच्या काळात परत आम्ही मंजूर करून एक 80,000 लिटरची पाण्याची टाकी गावाला पाणी प्यायसाठी मंजूर करून घेऊन पुन्हा एकदा पाण्याची चांगलं प्रत्येक घरोघरी पाणी जाईल अशी व्यवस्था त्यावेळेला आम्ही केलेली आहे.
खरं तर आज आपण विद्यमान उपसरपंच आहात. काय आहेत गावापुढील आव्हान आणि गावात कोणती मोठी कामे आणखी राहिली आहेत आणि ते कसं आपण मार्गी लावणार आहात?
गावात आता ह्या 3.5 वर्षात आम्ही बऱ्यापैकी निधी शासनाकडून आणून काय रस्ते, गटारी ह्याच्यावर तर पाणी पुरवठा, नवीन पाणी पुरवठ्याची 55 लाखाची योजना आम्ही आता राबवली. गेल्या 1.5 वर्षाखाली आम्ही जलजीवनमधनं 55 लाखाची योजना राबवली. आता सध्या एक 1.5 कोटीचं कामकाज 7 वस्त्यासाठी पाणी पुरवठ्याचं ते काम चालू झालेलं आहे. त्याच्यानंतर मध्ये 6 महिन्यापूर्वी आम्ही गावात कुठेही कचरा होऊ नये म्हणून एक घंटा गाडीची खरेदी केली आणि गावामध्ये घंटा गाडी आता सध्या चालू आहे, त्यामुळे तोही बऱ्यापैकी प्रश्न ही झालेला आहे. आणि पाणी पुरवठ्याची तर कसलीच अडचण नाही, प्रत्येक घरात रोज पाणी येतंय. दुसरा विषय राहता राहिला, आम्ही आमच्या पुढं आता अशी एक समस्या झालेली आहे की गावात प्रत्येक चौकाने एक CCTV camera बसवायचा आम्ही आमच्या बजेटमध्ये आता घेतलेला आहे. CCTV camera Marathi शाळेत आणि प्रत्येक चौकात बसवायसाठी आम्ही निधी तरतूद केलेली आहे. तसेच प्रत्येक काय ठिकाणी ज्या गोष्टी राहिलेल्या आहेत, काय स्मशानभूमीची जी काय मला वाटतंय मातंग समाज यांच्या स्मशानभूमीचं वॉल कंपाऊंड असेल, मुस्लिम समाज भूमीचं त्यांच्या त्या दफनभूमीचं वॉल कंपाऊंड असेल, ह्या गोष्टी आम्ही सगळे प्रस्ताव पाठवलेले आहेत. ते आता मार्गी लागतील. हे आता आचारसंहितेच्या ह्याच्यात अडकली होती ती बी होतंय. आणि अशा तऱ्हेने गाव स्वच्छ कसं राहील आणि गावात आजारी कोण पडणार नाही ह्याच्यावर आमचा जास्तीत जास्त भर राहणार आहे.
खरं तर आपण ग्रामपंचायत सदस्य ते उपसरपंच पदापर्यंत मजल मारलेले आहेत. गावातील इतर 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 काही राजकीय गट असतील, त्यांचं सहकार्य आपल्याला कसं लाभतं नेमकं?
आमचं राजकीय गटातटाचं राजकारण हे आम्ही निवडणुकीपुरतंच ठेवतो, कारण ह्या ठिकाणी निवडणूक झाली त्याच दिवशी राजकीय गट संपतात आणि अगदी गुन्ह्या गोविंदाना आणि सगळे मिळून सगळ्या 11च्या 11 मेंबरच्या सह्या होऊन आमचा सगळा कारभार अगदी व्यवस्थितपणाने चाललेला आहे. आणि विरोधाला सुद्धा आम्ही विश्वासात घेऊन, हा विरोधक आहे ते अमकं तिकडे त्या वार्डात काय करायचं नाही असं तसं काय नसतंय आमचं, सगळं त्यांना विचारात घेऊन आम्ही सगळी कामं करतो. तेही मिळून मिसळून असतात, तेही काय सहकार्य करतात, त्यामुळे त्यांचं सुद्धा आम्ही आभार आहे, विरोधकात सुद्धा आभार आहे.
आपण 5 वर्षे भीमा सहकारी साखर कारखान्याचं संचालक पद भूषवलं होतं. त्या 5 वर्षामध्ये अगदी स्वाभिमानी पणाने आपण काम केलं. काय कशा प्रकारे सभासदांच्या समस्या होत्या, काय सभासद आपली गाराणं घेऊन येत होते आपल्याकडे?
त्या पंचवार्षिकला पहिल्यांदाच आपल्या औंढी गावाला संचालक पदाची संधी मिळालेली होती. त्यामुळं गेल्या 35 वर्ष संधी न मिळाल्यामुळं गावाच्या अनेक अडचणी कारखान्याबाबतीत राहिलेल्या होत्या. त्या सोडवण्यासाठी मला आटोकाट प्रयत्न करावा लागला. मी त्या काळात 150 ते 175 नवीन सभासद केले. सर्वांना सभासद असेल, गेटकेन असेल, कुणीही असेल, कुठल्याही गावातला, औंढीचं तर असेल पण अन्यही कुठल्या बावन गावातला असेल तर त्यालाही आपण रोज आला की प्रत्येकाला साखर ही एक जिव्हाळ्याचा विषय होता त्यांचा, ती साखर आपण देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त केला. तसेच कारखान्याच्या प्रत्येक सुविधात आपलं गाव प्रथम स्थानी कसं येईल ही माझं त्यावेळेला नियोजन होतं, कारण आजही माझ्यापाशी ते यादी आहेत. तुम्हाला बघायचं असेल ड्रीपच्या बाबतीत कारखान्याकडून असेल, बेन खत बाबतीत असेल, आणि अशा ज्या ज्या गोष्टी कारखाना राबवत होता त्या प्रत्येक गोष्टीत जास्ती म्हणलं तर औंढीचा सहभाग पाहिजे आणि औंढीला मिळाला पाहिजे लाभ, ह्याच्यासाठी माझी धडपड असायची. आणि 5 वर्ष आटोकाट प्रयत्न करून आणि संस्थाही टिकली पाहिजे ह्याच्यासाठी आम्ही वारंवार मुन्ना माडकाशी चांगल्यापणानं वागून त्यांना सांगायचं बाबा ही संस्था टिकली पाहिजे, ह्याच्यासाठी बी आमची धडपड कायम राहील.
खरं तर आपल्या आपल्या गावामध्ये अनेक अनेक शेतकऱ्यांचा ऊसाचा देखील प्रश्न उद्भवत असतो. लोक आजही तुमच्याकडे काही गाराणं घेऊन येतात का आणि तो प्रश्न आपण कसा मार्गी लावता?
आता ऊसाचा प्रश्न असा झालेला आहे की प्रत्येकाला आपल्या गावात काय भागात ऊसाला बैलगाडीशिवाय ऊस जाऊ शकत नाही, वाटा नाही, त्या काय शेतकऱ्यात अडचणी आहे, त्या थोडा दलदलीचा भाग आहे, त्यामुळं ते आपले भीमा कारखान्याची वाट बघत बसतात, पण ती त्या त्या वेळेला वेळेत तोड होत नाही. आणि जरी ऊस गेला तर ह्या 5-4 वर्षात वेळेला बिल मिळत नाही, त्यामुळे शेतकरी समस्या थोडी वाढत चालली, लोकांचा विश्वास उडत चाललाय आणि त्यामुळं ऊस बाकीच्या कारखान्यात गेला पाहिजे ह्याच्यासाठी एक पंचवार्षिक मला वाटतं 16 ते 21 मध्ये मी जास्तीत जास्त गावात आपल्या माननीय उमेश परिचारक मालकाच्या माध्यमातून, युटोपियन कारखान्या माध्यमातून बेणं असेल, खात असेल, परत त्यांना अर्बन बँकेतनं, पंढरपूर अर्बन बँकेतनं कर्ज पुरवठा असेल, ह्या सगळ्या सोयी करून त्या वेळेला त्या सगळ्या शेतकऱ्याच्या अडचणी सोडवण्यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे त्यांचा. कुणाला अडचण येणार नाही त्याची.
खरं तर याच वाढदिवसाच्या अनुषंगाने शेवटचा प्रश्न विचारतो. आतापर्यंत आपण ग्रामपंचायत सदस्य झालात, उपसरपंच झालात, पुढची इच्छा काय? सरपंच पद, पंचायत समिती सदस्य की जिल्हा परिषद सदस्य?
पुढची इच्छा काय, मला इच्छा सगळ्याच असते त्या, पण ती पूर्ण केल्या पाहिजे जनतेनं. काय जिल्हा परिषद सदस्य हो वाटेल, आमदार हो वाटेल काय, पण जनतेनं तिथवर नेलं पाहिजे आपल्याला. आणि बघू आता जनतेच्या मनात काय आहे.
तर हे होते औंढीगावचे विद्यमान उपसरपंच प्रकाश नाना बचुटे. त्यांना खरं तर वाढदिवसाच्या आमच्या लक्षवेध न्यूज परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी व राजकीय वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.